नाव काय आहे त्यांचं? वैष्णवी कदम.
श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ. पाणी थोडंसं टाकायचं तर. श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. फ्रीजमध्ये का फुलं आणावं. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. थोडा याचा आपा. श्री स्वामी समर्थ. स्वामी चाललेले आहेत वैष्णवी ताईंच्याकडे, वैष्णवी कदम. स्वामी ताईंना आई व्हायचं सुख मिळू दे, ताईच्या आयुष्यामधले सगळे संकट दूर करा आणि ताईला सुद्धा एक छानसं बाळ होऊ दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री फुलं आहेत त्यात पुष्पांजली करायला झेंडूची वगैरे काय. हां द्या ना हात तोडून. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ताईंच्या घरी विराजमान व्हा, त्यांना छान असा आशीर्वाद द्या, त्यांना आई होण्याचं सुख लाभू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर ताई, तुमच्या स्वामी माऊलींची पूजा झालेली आहे आणि स्वामींची पूजा करून पाठवावी अशी ताईंची खूप इच्छा होती. तर स्वामी आता ताईंकडे जायला निघालेले आहेत. तसंच बघा, आई साहेबांचं खूप छान असं तुम्ही सर्वांनी दर्शन घ्या, कारण स्वामी ज्या घरामध्ये स्वामींची पूजा होते त्या घरामध्ये सगळे निर्णय स्वामी माऊली स्वतः घेतात, ह्याची प्रचिती आणि अनुभव प्रत्येकालाच आहे. आणि जो स्वामींची मनोभावे सेवा करतो त्याला स्वामी माऊली कधीच काहीच कमी पडू देत नाही, हा सुद्धा अनुभव आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये येऊन कितीतरी जन्मोजन्माचा कर्म प्रारब्ध कमी होतो आणि आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर बघा, कधी कधी आपण म्हणतो की स्वामींची एवढी सेवा करून आमच्या आयुष्यामध्ये दुःखच आहे, आमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम संपत नाहीयेत, तर असं का? असे बरेचसे जे सेवेकरी वर्ग आहेत त्यांचे असे असंख्य प्रश्न असतात. पण कसं असतं, सुखदुःखाचा फेरा हा कोणाला कधी चुकलेला नाहीये. त्यामुळं आपल्या प्रारब्ध कर्मभोगाचा जो काही मोठा खड्डा खणलेला असतो तो भरेपर्यंत तुम्हाला तुमच्या सुखाची चाहूल किंवा तुम्हाला भगवंताची प्राप्ती होत नाही. ह्या जन्मी आपण चांगलं कर्म करतोय, पण गेले कित्येक जन्मी आपण काही कर्म केलं हे आपल्याला सुद्धा माहिती नसतं. तर तुम्ही तुमचे गुरु स्वामी माऊली आहेत, तर तुम्ही स्वामींवरती तुमच्या आयुष्याचा भार अगदी सोडून द्या. आता बघा, आई साहेब सुद्धा काल आपल्या घरी विराजमान झालेले आहेत, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघा, स्वामी समर्थ महाराजा घरोघरी पोहोचतायत आणि तुम्हा सर्वांना म्हणजे स्वामींनी सुद्धा अंबाबाईच्या रूपामध्ये भक्तांना त्यांच्या दर्शन दिलेलं आहे. तर कसं असतं माहितीये का, स्वामींची इच्छा असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही संकट सुद्धा दूर होतात आणि तुम्हाला स्वामींची प्राप्ती आशीर्वाद मिळण्यासाठी स्वामी माऊलींसोबत तुम्हाला मनोभावी सेवा, सेवा म्हणजे काय करायची, सेवा म्हणजे स्वामींची जप करायचा, स्वामींना नैवेद्य बनवायचा. त्याचबरोबर बघा, एका ताईंनी स्वामींसाठी तोरण आणि पेढे दिलेले आहेत, तर त्याचा नैवेद्य आपण स्वामींना दाखवूया. काकू, एक ताई आहेत अकोल्याच्या, धनश्री ताई, तर त्यांनी स्वामींसाठी तोरण विणून पाठवले, तुम्हाला ते सुद्धा लाईव्हमध्ये बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर ताईंनी पेढे सुद्धा पाठवलेले आहेत, देवघराला मी घातल्यावरती तुम्हाला दिसेलच. आणि ताईंनी कुरिअरनी पेढे आणि तोरण पाठवलेलं आहे. धनश्री ताई नाव आहे त्यांचं, ते अकोल्याचे आहेत.
तर बघा, स्वामींचे भक्त किती दुरून दुरून जोडले गेलेले आहेत आणि स्वामी सर्वांना आशीर्वाद देतात. स्वामींची कृपा सर्वांवरती हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि स्वामी माऊलींचा आशीर्वादामुळे आपल्या आयुष्यामधले संकट, आपल्या आयुष्यामधले दुःख, आपल्या आयुष्यामधले बरेचसेच काही प्रश्न असतात ते सुटतात. पण तुम्हाला सुद्धा सेवेमध्ये सातत्य ठेवावं लागतं, तेवढा तुम्हाला सुद्धा वेळ द्यावा लागतो. प्रत्येक गोष्टीला वेळ दिल्याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये चांगलं काम, बदल घडत नाही. त्यामुळे तुम्ही जर स्वामींची सेवा करताय तर माऊलींवरती विश्वास ठेवा. माऊली तुम्हाला कधी हरू देणार नाही, माऊली कधी तुम्हाला खचू देणार नाही. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती स्वामी तुमच्या सोबत असतील आणि स्वामींसारखे गुरु असतील तर तुम्हाला आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टीची चिंता आणि भीती राहत नाही. कारण स्वामी समर्थांसारखे गुरु लाभायसुद्धा पूर्वजन्माची पुण्याई किंवा चांगलं भाग्य असावं लागतं. त्यामुळे स्वामींची बघा, कधी कधी तुम्हाला मी कालचं मी व्हिडिओमध्ये सांगितलं की कधी कधी बघा मनुष्यसुद्धा मनुष्यासोबत राहत नाही किंवा आपली प्रिय व्यक्तीसुद्धा आपल्याकडून एखादी चूक झाल्यानंतर साथ सोडते किंवा ते नातं संपायच्या ह्याच्यामध्ये येतं. पण गुरुचं तसं नाही आहे. तुम्ही असंख्य चुका करा, गुरु म्हणजे आपले आई वडील, आपलं सगळं काही. गुरुच्या पोटामध्ये, गुरुचं आपल्या हृदय आणि मन समुद्र इतकं मोठं असतं. आपल्या सर्व चुका त्यांनी माफ नसतात केलेल्या, पण त्या चुका सुधारण्यासाठी आपल्याला शक्ती देतात, बळ देतात, ताकद देतात आणि त्या चुकातून आपल्याला बाहेर काढण्याचं काम आपले गुरु करतात. त्यामुळे गुरुसारखा साथी आणि गुरुसारखा सखा आणि गुरुसारखा मायबाप ह्या जगामध्ये दुसरा कोणीच नाहीये. त्यामुळे तुम्ही तुमच्या गुरुशी प्रामाणिक राहा. कारण कसं हे कलियुग आहे, कलियुगामध्ये खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याचा नेहमीच तिरस्कार केला जातो. पण गुरुचं तसं नाहीये. गुरु प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी आपल्यासोबत असतात, प्रत्येक आपल्या सुखदुःखामध्ये, आपल्या संकटामध्ये आपल्यासोबत नेहमी असतात. तर बघा, आई साहेबांची काल घरामध्ये प्राणप्रतिष्ठा खूप छान अशी झाली. पाठीमागे श्रीयंत्र आहे आणि सर्वांचे काल श्रीयंत्र सिद्ध सुद्धा केलेले आहेत. कालचा लाईव्ह तुम्ही नक्की बघा. आता स्वामी चाललेले आहेत ताईंकडे. ताई तुम्ही लाईव्ह आहात का? पूजा, ते किचनवरली पेढे डिशमधून आण. की त्या, त्या ताईने अकोल्याच्या पाठवलेत बघ पेढे. जसं जसं स्व आमच्या घरी स्वामी, काय सांगायचं स्वामींची लीला, कधी एक दिवसही असा होत नाही की आमच्या घरी पेढे येत नाही, मिठाई येत नाही. कुठल्या ना कुठल्या रूपात बघा, अकोल्यावरून ताईंनी पेढे मिठाई पाठवली. म्हणजे कंटिन्यू घरामध्ये पेढे, मिठाई, बेसनचे लाडू काही ना काहीतरी रोज असतं बरं का. कोण ना कोणी घेऊन येतं, कोण ना कोणी पाठवतं आणि रोजच्या रोज आमच्या स्वामी सेवेकरी स्टाफला पेढे खायला मिठाई भेटते. म्हणजे स्वामी सांगतायत की तुम्ही चांगलं कार्य करताय तर तुम्ही तोंड गोड करा. म्हणजे रोजच्या रोज माऊली सर्वांना पेढे आणि प्रसाद देतात बरं का आम्हाला. वंदना काकू, किचनवरती पेढ्याचे पुढे ना, ते पेढे फोडून नाही का स्वामींना घेऊन या किचनवर. तसंच आज बघा रामनवमी आहे, तर रामनवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रामनवमी आहे आज काकू.
हम्म, हो राम.
पाणी पाणी बघा स्वामी असे पेढे खाणार का? काकू नुसते पेढे घेऊन आली. सगळेच पेढे आणले का?
पाऊस पडायला झालाय ना.
हा
सगळे आणले स्वामींना पेढे.
पेढे ह्यातला पेढा त्या ताईंना पण द्या. तुम्ही पण काकू प्रार्थना करा त्या.
हम्म.
बघा कसं आणलं बघा बघा स्वामी स्वामी बघा.
केलं चांगलं.
समर्पयामी. स्वामी आता पेढा खा तुम्ही. काकू सांगा स्वामींना त्यांना बाळ होऊ दे. बसा खाली.
होय, त्यांना.
हम्म
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आवाज बघा, आवाज बघा स्वामी बघा, ह्यांना जेवायला भेटत नाही.
<laughs> स्वामी, ज्या ताईंच्या घरी तुम्ही चाललेले आहेत त्या ताईंना बाळ होऊ दे, सगळं व्यवस्थित होऊ दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
त्या ताईंना पण ह्यातला एक पेढा द्या.
हम्म.
रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला पण. स्वामी त्यांना लवकरात लवकर बाळ होऊ दे. काय स्वामींचं चाफ्याचं फुल टाकले पण धरून ठेवले, काय माहिती. स्वामी पण विचार करतायत, काहीतरी असेल प्रॉब्लेम. शुभमला बोलवा, शुभमला जावा हा इकडे म्हणून.
शुभम, ए शुभम,
आई साहेबाला पेढा.
शुभम जरा इकडे ये बा. फॅन लवकर जा.
हा लावा बरं.
नाही.
हे वरचं वरचं हा मधलं काकू नाही खाली. हा हा इकडे शुभम, श इकडे ये, पाया पड स्वामींच्या.
इथे इकडे इकडे समोर ये.
श्री स्वामी समर्थ.
का?
नमस्कार कर रे.
नमस्कार कर
नमस्कार कर ना स्वामी.
स्वामी. शुभम आलाय, स्वामींना सांग पेढे खा, सांग की तू.
पेढे खावा म्हणा स्वामी, सांग. हं?
पूजा पाया पड, त्या ताईंना बाळ होऊन दे म्हणून सांग.
स्वामी सांग पेढे खा स्वामी.
स्वामी कुठून आले पेढे?
त्या अकोल्यावरनं ताईने का पाठवलेत.
स्वामी पेढे खा. अकोल्याहून पेढे आलेत बघा. ताईंनी तुम्हाला पेढे पाठवलेत स्वामी.
आणि ज्यांच्याकडे चालले त्यांना बाळ होऊन दे.
त्यां- त्यांच्या घरात जा, त्यांच्या घरात.
ज्यांच्याकडे स्वामी चाललेत त्यांना सांग.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी सदा त्रास सदा सुखी राहा, मला पण सदा सदा स्वा सदा आनंदात राहा, सदा सुखी राहा, मला पण सदा त्रास सदा सुखी राहा. स्वामी आई ज्या ताईंकडे चालला त्यांच्या घरी सुखरूप जा. त्या ताईंना बाळ होऊ द्या. त्यांच्या घरात चांगलं वेश विश चांगलं लाभू द्या. त्यांच्या घराचं सोर
सुख समाधान घरामध्ये नांदू द्या.
हा सुख समाधान मनामध्ये ना नांदू द्या. सगळं व्यवस्थित होऊ द्या. त्यांचं आज वर्षभराला त्यांचं बाळ खेळू द्या. त्यांच्या बाळा बाळाचं सुख, आईपणाचं सुख त्यांना भेटू द्या. त्यांचं सगळं व्यवस्थित चांगलं करा. तुमची काय इच्छा असेल ती त्या सगळं ताई पूर्ण करते आणि त्यांच्या घरात जाऊन सुख समाधान लाभू द्या.
आणि पूजाला पण एक बाळ होऊन द्या.
एवढीच माझी प्रार्थना आहे तुमच्याकडं.
हां, पूजाला पण दे.
आणि मला पण ल- बाळ होऊ द्या.
आली मस्का लावाय स्वामी.
लयच गरम आले मला तर.
चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता स्वामी ताईकडे चाललेले आहेत.
श्री स्वामी समर्थ.